आज सिन्नर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या तर्फे आज सिन्नर शहरामध्ये रॅलीचं आयोजन केलं होतं. आदरणीय प्रकाशभाऊ वाजे तसेच दीप्तीताई वाजे व राजाभाऊंची कन्या व तसेच सर्व पदाधिकारी, सिन्नर शहरातील सर्व नगरसेवक, तरुण सहकारी मित्र, ज्येष्ठ नागरिक यांनी संपूर्ण सिन्नर शहरामध्ये आज रॅलीचं आयोजन करून संपूर्ण सिन्नर शहराला उमेदवाराच्या व्यतिरिक्त उमेदवार उपस्थित नसताना सुद्धा एक मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी या ठिकाणी केली आणि जनतेला या ठिकाणी अभिवादन करून उद्या जास्तीत जास्त मतदान हे या ठिकाणी राजाभाऊंची निशाणी आहे मशाल अनुक्रम नंबर तीन या ठिकाणी करावं असं आवाहन या ठिकाणी मी सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं व नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीनं तसेच महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांना या निमित्तानं या एस एन न्यूजच्या माध्यमातून सर्वांना पुन्हा आवाहन करतो की आपलं मतदान हे आपण जास्तीत जास्त संख्येनं ऐंशी पंच्याऐंशी टक्के या ठिकाणी मतदान करून घेऊन खऱ्या अर्थानं विजयाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार व्हा असं मी सर्व तालुक्यातील शहरातील सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टार्ट करू का? आज सिन्नरमध्ये प्रकाश वाजे यांची रॅली निघाली होती. त्यांचा प्रकाशभाऊ वाजे यांची आज रॅली निघाली होती. त्यांच्या रॅलीला सिन्नरकरांनी खूपच भरभरून प्रतिसाद दिला व आजच राजाभाऊ वाजे कमीत कमी दोन ते अडीच लाखांनी निवडून येतील, ही सिन्नरकरांची ग्वाही आहे.
नाशिक लोकसभा विधानसभेच्या नाशिक मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे मशाल या चिन्हावर लढत आहे. तरी आज सिन्नर तालुक्यात राजाभाऊ वाजे यांचे आज त्यांचे वडील श्री प्रकाशभाऊ वाजे यांनी आज प्रचंड मोठी रॅली आज सिन्नर तालुक्यात त्यांच्या समर्थकांनी काढली होती. तर सिन्नर तालुक्यात त्याचप्रमाणे कोणतेही गटतट न विसरून प्रत्येकाने सिन्नर तालुक्यातील सर्व मतदार भगिनी सगळे मतदारसंघ सगळे एकत्र येऊन त्यांनी आज उत्स्फूर्त प्रतिसाद असा राजाभाऊ वाजे यांच्या महारॅलीला दिला. तसेच या रॅलीवरून आम्हाला असे वाटते की या ल नाशिक लोकसभा विधानसभेत प्रकाश राजाभाऊ वाजे हे कमीत कमी अडीच ते तीन लाख मता मताधिक्याने विजयी होतील व मशाल या चिन्हाचे चिन्हाला तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्याल असेच मी प्रत्येक उमेदवाराला किंवा मतदाराला सूचित आहे. राजाभाऊ हे कणाकणात बसलेले शेतकरी कुटुंबातील एक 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 लोकसेवक आहे, जनसेवक आहे. ते प्रत्येक प्रत्येक जनसेवक त्यांचे काम ऐंशी टक्के जनसेवा आणि वीस टक्के राजकारण असं काम आत्तापर्यंत आहे. आम्ही जे बघत आलेलो आहेत मागच्या दहा वर्षापासून जसे आमदार सिन्नर तालुक्याचे होते त्याचप्रमाणे पुढेही तेच काम ते अविरत चालू राहील असे आम्हाला वाटते. तसेच ऐंशी टक्के राजका समाजकारण हे कायम त्यांच्या रक्तात भिनलेले आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना जात जात आहे की के ऐंशी टक्के जनसेवक हा सगळ्यांच्या मनात बसलेला आहे आणि हा भरपूर अशा मतधिका मताधिकांनी निवडून येईल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.